नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत समाज कल्याण परीक्षा 2025. यामध्ये या परीक्षेकरिता एकूण किती अर्ज आलेले आहेत, एका पदासाठी किती स्पर्धा आहे आणि ही जी परीक्षा सुरू झालेली आहे कधीपासून आणि किती तारखेपर्यंत परीक्षा असणार आहे, याचा निकाल असेल किंवा या संदर्भात सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये तुमच्याशी चर्चा करणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्याच्या अगोदर मध्ये जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च जागतिक महिला दिन संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. या निमित्त खास करून महिलांसाठी ऑफर घेऊन आलेली आहे. स्पेशल ऑफर आहे, कोणतीही बॅच आपल्याला फक्त 2000 रुपयामध्ये वर्षभराकरिता जॉईन करता येणार आहे, व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये आरोग्य सेविका असेल, अंगणवाडी मुख्य सेविका आहे, सरळ सेवा स्वच्छता निरीक्षक, वनरक्षक, पशुधन पर्यवेक्षक आहे, स्टाफ नर्स, तलाठी, TET, TET, CTET या सर्व बॅचेस, कोणतीही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी मिळणार आहे. याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे समाज कल्याण एक्झाम संदर्भात, कालच्याच पेपरची बातमी आहे. अपडेट समाज कल्याणच्या 219 पदांकरिता किती पदांची जाहिरात आली होती 2024 मध्ये ऑक्टोबर मध्ये 219 पदांकरिता 1,87,000 उमेदवार यांनी फॉर्म भरलेले आहेत. 56 केंद्रावर 19 मार्च पर्यंत परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे TCS company मार्फत. यामध्ये डिटेलमध्ये बघूया आपण. समाज कल्याण आयुक्तालयातील वर्ग 3 संवर्गातील ग्रुप सी चे पद आहेत. 219 विविध पदासाठी 1,87,000 उमेदवारांनी अर्ज केले आहेत. यासाठी राज्यातील 56 केंद्रावर 4 मार्च पासून ऑनलाईन परीक्षा सुरू झाली असून 19 मार्च पर्यंत 3 शिफ्ट मध्ये सकाळ, दुपार आणि संध्याकाळ 3 शिफ्ट मध्ये परीक्षा घेतली जात आहे. तसेच काही परीक्षा केंद्रावर उमेदवार वेळेवर पोहोचत नसल्याचे पण दिसून आलेले आहे, त्यामुळे त्यांना प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. तसेच उशिराने आलेल्या अर्जदारांनी परीक्षा केंद्रावर प्रवेश मिळावा म्हणून कर्मचाऱ्यांशी हुज्जत घातली आहे. परीक्षा कामकाजात व्यत्यय येऊ नये यासाठी वेळा पाळण्याचे आवाहन पण उमेदवारांना केलेले आहे. वेळेच्या अगोदर तुम्हाला जो रिपोर्टिंग टाइम, सकाळी जर 9 ते 11 पेपर असेल तर 7:30चा रिपोर्टिंग टाइम दिलेला असतो, त्या वेळेच्या आत तुम्हाला पोहोचणे गरजेचं आहे. दररोज साधारणपणे 22,000 उमेदवार देत आहेत परीक्षा. प्रत्येक केंद्रावर ही संगणक आधारित म्हणजे ऑनलाईन स्वरूपामध्ये परीक्षा आहे. CBT 3 सत्रामध्ये ते आयोजित करण्यात आले आहे. राज्यातील 56 केंद्रावर दररोज साधारणपणे 22,000 उमेदवार परीक्षेला सामोरे जात आहेत. त्यामध्ये वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकच्या 5 जागा आहेत. 5 जागेसाठी 11,216 अर्ज आलेले आहेत. त्यानंतर गृहपाल अधीक्षक 61 जागासाठी 40,000 968 जागा अर्ज आलेले आहेत. त्यानंतर गृहपाल अधीक्षक महिलांकरिता जे जागा 92 होत्या त्याकरिता 73,625 म्हणजे सर्वाधिक जागा महिलांची जी पोस्ट आहे फक्त महिलांनाच फॉर्म भरता येत होता, त्यांच्याकरिता जास्त अर्ज आलेले आहेत 73,000. त्यानंतर समाज कल्याण निरीक्षक घटकाची आहे 39 जागा आहेत. 39 जागेसाठी 58,000 अर्ज आलेले आहेत, 58,000 उमेदवार परीक्षा देत आहेत. उच्च श्रेणी लघुलेखक साठी 10 जागेसाठी 1317. त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखकच्या 3 जागा आहेत 620 व लघु टंकलेखकच्या 9 जागेसाठी 1747 असे एकूण 219 जागा 5 पदाकरिता 18 एक किती अर्ज आलेले आहेत? 1,87,202 उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. त्यामध्ये 99,508 महिला अर्जदार असून 87,658 पुरुष अर्जदारांनी फॉर्म भरले. कारण त्या ठिकाणी जे गृहपाल किंवा ज्याला आपण अधीक्षक वार्डन असं म्हणतो, 63 जागा पुरुषांकरिता म्हणजे त्या जागा मेल अँड फिमेल दोघांकरिता अप्लाय करता येत होता आणि ज्या स्पेशल जागा आहेत 92 त्या ठिकाणी फक्त महिला उमेदवारच फॉर्म भरू शकत होते, त्यामुळे त्या ठिकाणी 73,000 अर्ज आलेले आहेत. ही संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. 4 मार्च ते 19 मार्च दरम्यान पेपर होत आहे. परत अजून पेपर बाकी आहेत. आता सुरू झालेली परीक्षा तर तुम्हाला वेळेवर सेंटरवरती पोहोचायचं आहे. डिजिटल सेंटर आहे TCS चे, त्या त्या शहरामध्ये तुम्हाला परीक्षेच्या अगोदर 1 तासाचा रिपोर्टिंग टाइम असतो, त्या वेळेच्या अगोदर पोहोचले तरी चालेल. ठीक आहे, काळजी घ्यायची आहे कारण परत प्रवेश तुम्हाला नाकारला जाणार आहे. त्यासोबतच ज्या जागा निघालेल्या आहेत, तुमची जी एक्झाम चालू आहे समाज कल्याण भरती याची पण फास्टॅग रिव्हिजन बॅच अगदी कमी 555 ऐवजी सर्व विषयासहित ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये 199 रुपयामध्ये असणार आहे. 199 रुपयामध्ये तुम्हाला एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी यामध्ये test series, e book, notes, live lecture पाहता येणार आहेत. त्यासोबत ANM JNM batch आहे, ज्या जागा मनपा, DMR, RRB, AIIMS मध्ये निघतात. तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. नागपूर महानगरपालिकेचा पण टाइम टेबल आलेला आहे एक्झामचा, ज्यामध्ये GNMच्या 57 जागेसाठी 27 फेब्रुवारीला 27 मार्चला पेपर होणार आहे आणि ANMच्या पण मालेगाव महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ती आता जर तुम्ही उद्यापर्यंत जर ऍडमिशन केलं तर 2000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी मिळणार आहे तुम्हाला. याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तसे व्हिडिओला शेअर करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. आपली किती स्पर्धा आहे, कोणत्या पदाकरिता आपण फॉर्म भरलेला आहे आणि त्या पदाकरिता अर्ज किती आलेले आहेत. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.